नमस्कार, जय श्रीराम, जय गोमाता. भुवनेश्वर गोशाळा, विजयनगर, वैतागवाडी, बीड जिल्ह्यामध्ये आपली भुवनेश्वर गोशाळा आहे. आता तुम्ही बातम्यामध्ये पाहतच असाल की बीड जिल्ह्यामध्ये प्रचंड अशा प्रकारचा पाऊस सुरू आहे, वादळी वारा आणि गेले दोन दिवस, दोन ते तीन दिवस झालं बीड जिल्ह्यामध्ये प्रचंड पाऊस आहे. आष्टी तालुक्यातील देखील लोकांचे घरं वाहून गेलेले आहेत, इतका प्रचंड पाऊस बीड जिल्ह्यामध्ये. आणि त्याचप्रमाणे आपले भुवनेश्वर गोशाळा बी बीड जिल्ह्यात आहे आणि या परिसरात सुद्धा मांजरसुंबा, नेकनोर या परिसरात सुद्धा प्रचंड पाऊस आहे. आणि तुम्ही पाहू शकता की पावसामुळं या ठिकाणी सगळीकडे गोशाळेमध्ये शेड असून सुद्धा कडेने पावसाचे सटकारे येऊन पाऊस शेडमध्ये शिरलेला आहे आणि त्यामुळं प्रचंड गोशाळेमध्ये या ठिकाणी सुद्धा चिखल झालेला आहे. या व्हिडिओच्याद्वारे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. पण अगोदर पाऊस झाला तर सगळीकडे चिखल झाल्या गोमातेला खाता येत नव्हतं. तुम्ही या ठिकाणी ज्या मुंबईच्या भक्तांनी आपल्याला गोमातेला चारा खाण्यासाठी गव्हाणी दिल्या होत्या, जनकल्याण ग्रुप मुंबई यांचे पुनश्च एकदा आभार की त्यांच्या या महान दानामुळं गोमातेला आज एवढा चिखल पाणी असून सुद्धा या ठिकाणी चारा खाता येतोय. रात्रंदिवस प्रचंड पाऊस असल्यामुळं मित्रांनो, आपण दुसऱ्या अडचणीच्या समोर काहीही करू शकतो, पण नैसर्गिक आपत्तीच्या समोर, पावसासमोर आपण काहीही करू शकत नाही. पण आता फक्त गोमातेला चारा टाकणं आणि गोमातेची सेवा करणं एवढंच आपल्या हातात आहे. या वादळी पावसाच्या विषयावर आपण काहीही करू शकत नाही, फक्त देवालाच प्रार्थना करू शकतो. भगवंत आता तरी अतिवृष्टी थांबवा. जय श्रीराम, जय गोमाता, जय हिंदू राष्ट्र.